मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या मागण्यांवरून मराठा समाज चांगलाच आक्रमक झालाय. येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी जर manoj jarange patil यांच्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत हजारो मराठा बांधव उमेदवारी अर्ज भरणार आहेत. लोकसभेसाठी प्रत्येक गावातून दोन अर्ज पाच हजार उमेदवार देणार आहेत. शिवाय मोदी शाहविरुद्धही फॉर्म भरले जाणार आहेत. बीडमध्ये मराठा समाजाची बैठक पार पडली. या बैठकीत हे निर्णय घेण्यात आले आहेत. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीत प्रत्येक गावातून दोन उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. तर दुसरीकडे फक्त मराठा समाजातीलच उमेदवार नाही तर इतर समाजातील लोकांना देखील या निवडणुकीत सरकारच्या विरोधात उभे करण्यात येणार आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सरकार गंभीर नसून निवडणुकीमध्ये मराठा समाज सरकारला घेरणार आहे. तर मित्रांनो, या बैठकीमध्ये महत्त्वाचे ठराव घेण्यात आले असून जोपर्यंत सगळे सोयरे या कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मराठा समाज कोणत्याही नेत्याच्या कार्यक्रमाला जाणार नसल्याचं एकमताने ठरवण्यात आलं आहे. मराठा आरक्षण आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी अहमदनगर येथील मराठा समाजाच्या वतीने जिल्हास्तरीय बैठक पार पडली. अहमदनगरच्या कोहिनूर मंगल कार्यालयात झालेल्या बैठकीत महत्त्वाचे ठराव घेण्यात आले, ज्यात येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी जर manoj jarange patil यांच्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात हजारो मराठा बांधव उमेदवारी अर्ज भरणार आहेत. शिवाय येऊ घातलेल्या निवडणुकीत मराठा बांधव मराठा आरक्षणाला पाठिंबा न देणाऱ्या कोणत्याही उमेदवाराचा प्रचार करणार नाहीत, प्रचार सभेत सहभागी होणार नाहीत, संबंधित उमेदवाराला मतदान करणार नाहीत अशी शपथ घेण्यात आली आहे. सोबतच जरांगे पाटील यांना ईडी लावता येत नसल्याने त्यांच्या आंदोलनाची चौकशी करण्यासाठी एस आय टी गठीत केली जाणार आहे. या एस आय टीला प्रत्येक मराठा बांधव आमची देखील चौकशी करा अशी मागणी करणार आहे. शिवाय मित्रांनो, ओबीसींमधून आरक्षण मिळावं आणि सगळे सोयरेची अंमलबजावणी करावी यासाठी आता मराठा आंदोलकांनी वेगळाच पवित्रा घेतलाय. येत्या लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावातून दोन उमेदवार उभे करण्यात येणार आहेत. या माध्यमातून केंद्र सरकारपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न पोहोचवण्याचा हा प्रयत्न असणार आहे. एवढ्या मोठ्या संख्येने उमेदवार उभे राहिल्यास निवडणूक घेण्याचे आव्हानच प्रशासनासमोर राहणार आहे. याबरोबरच या बैठकीत इतरही ठराव घेण्यात आले असून याची अंमलबजावणी करण्याचा निर्धार देखील मराठा समाज बांधवांनी केलाय.
यातच manoj jarange patil यांची एस आय टी चौकशी होणार आहे. राज्य सरकारने याबाबत आदेश जारी केले आहेत. यावरच आता नाराज मराठा समाजाच्या आंदोलकांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत दोनशे पन्नासहून अधिक उमेदवार उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मराठा समाजाचा हा गनिमी कावा सरकारला घाम फोडणार का? सरकारला चारही दिशांनी घेरून आपल्या मागण्या पूर्ण करून घेणार का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.